डॅम्पवर जाताना एक पाईप फुटलेला दिसलो. पाणी ते का कसला उडतंय आणि एका पक्ष्याचा आवाज येते इकडशी. पक्ष्यांचा आवाज येतोय काय? ह्यो रस्ता आहे वरती चढावरा आणि आता या बांधावरशी आम्ही सरळ जाणार आहोत. आम्ही आलतो पवासाठी, पण आता येऊन देखता होता डॅम पूर्ण खाली आहे. हे सगळं डॅमचं काम वगैरे केलं आहे, पण काही दिवस पाम पाणी पाऊस कमी पडल्यामुळे रिकामं जायला वाटतं. म्हणजे कसं हे जोरात पाणी येतं आणि ऐसा वाहत जातं, परत तब ह्यो भरलेलं असतं, त्याच्या पण वरनं तिकडे खलती वाहत जातं पाणी.
पण खाली नाही होत कशी खाली कशी काय
पण या रिकामा आहे त्यामुळे आमचा एकंदरीत पचकाच जायला. आणि यो डॅम्प आहे तिथे काही भरलेलो आहे, आता दाखवलो तुम्हाला तो.
कसे खाली होतं ना, खाली कसं काय गेलो ना, तर याच्या साठ पाणी
मग सरपाट्यात पण गेलोस तू.
बोस जरा.
या पाणी देखून ऐसा वाटतं की तो डॅम्प मुद्दाम खाली केलेला आहे काहीतरी कामानिमित्ताने. तर आम्ही फायनली आता एक धबधबो शोधलंय, मस्त वाटतंय. तसंच बिर्याणी आणलंय घरशीत ना, ती खाऊन घेता.
बिर्याणी आणलेली आहे, बिर्याणी आणलेली आहे.
माणूस कुठं आहे? आम्ही खाल्ली पण.
सगळ्यांचं येते ना फोटो. त्यांना भूक लागलंय तेव्हा खाल्ली पाहिजे. चला बसून घेऊया. मस्त कातल आहे बैसावला पण, बैसावला पण मस्त कातल आहे.
तू माणूस
हा.
बाई काय का
हम्म.
मी इकडं खातोय मागतीन.
इथे इकडे पण आहे.
तर या लोकांनी खाल्ला आणि पवायला गेलेत ते का. तर ऐसा करू नका कदा पण. ऐसा निसर्गरम्य वातावरणात जर मजा करायला गेलो ना तर ऐसो कचरो कदा पण टाकून नका देव. त्या निसर्गाची पण नासाडी होतं, म्हणजे खराब होतं त्या निसर्ग. जसं आपण एन्जॉय करायला येतो तीच जागा खराब करायची तर चुकीचं आहे ना. त्यामुळे उचललंय आणि कधीतरी कचऱ्यासारख्या ठिकाणी नेऊन टाकणार आहे. तर एवढाच सांगायचा होता. आता हे पण व्हिडिओ देखतील तेव्हा समजेल ना. तर आमच्या गावची अजून एक टीम म्हणजे गावचं कार्यकर्ता कमिटी सगळं आयल्यात मजा करायसाठी खारांबोली डॅमवर. पण ताई पण देखून शॉक झाल्यात की तिथं पाणीच नाही. आम्ही तर तिकडे खालती मजा करायला सुरुवात केलेली. पचका जायला. याई याई मस्तपैकी भाकरी
या यार हो या नका तंगडी.
<laughs> भाकरी आणि चिकन पण आणलंय. तर त्यांची टीम पण आता त्याच लोकेशनवर चाललंय. बकडं पण सोडल्यात कोणीतरी इकडं. आणि ते का बाईकवरशी चाललं बाकीची गँग आमची. आणि आहेत ना पुढं आता मी थोडंसं मुशा त्यांच्यासोबत तोपणार आहे आणि त्यांची व्हिडिओ बनवणार आहे. यो पूर्ण डॅमचं बंधारो आहे, संरक्षण भिंत.
तर ते का अजून पर्यटक येतात, पण डॅम बंद असल्यामुळे ते पण इकडेच येतात.
पुरं भागाव नाचात आहे, नाचात. तर गवलनी येत आहेत.
जबरदस्त.
गजानन राम रावण उभे युद्धाला, श्री रामा माझ्या श्री रामचंद्राने बाण सोडिला गा. राम रावण उभे युद्धाला, चंद्राने बाण सोडिला, श्री रामा माझ्या रामचंद्राने बाण सोडिला गा.
<laughs> तर मस्त मजा आली कार्यकर्त्यांसोबत पण.
चलो जावा आता तुम्ही.
आणि ते पर्यटक आल्यात ना, ताई पण मस्त स्पीकरची मदत केली, दोन दोन स्पीकर लावलेलं. आणि आपला निघावचा टाइम झालाय, साडेचार वाजले. इकडे देखलो ना, इकडे पण खालच्या बाजूला शेती दिसते ते का मस्त. ही पूर्ण शेती आहे, शेती आणि झाडा. आपण आता निघाले आहोत गाडीवरून आणि या पाण्यात पण काही पर्यटक खेळताना दिसतात. टॅम्प बंद असलो तरी पण. आणि या रस्त्यावरशी आपल्याला परत जायचं आहे आणि परतीचा प्रवास म्हणा एकट्यालाच करायचा आहे. तर ऐशी गावची लोका कामातना थोडंफार एखादो दिवस काढतात आणि नदीवर, डॅम्पवर किंवा असं जे ठिकाण असतात ना तिथं फिरावला जातात, भरपूर मजा करतात. तुम्ही देखला जाकडी झाकडी नृत्य, बाला डान्स आमच्या कमिटीने केलं. डॅम्प बंद असलो तरी पण एक जागा शोधली मजा करावसाठी. देखा मजा करायसाठी आल्यावर मजा करूनच जावचा, ऐसा एक विचार असतं. तर अजून एक ठिकाणी फुटलेलो पाईप देखावला भेटलो. या पाणी वाहतंय, पाईप फुटलंय. या सगळ्या डॅम्पमधून पाणी गावोगावी पोचवलं जाते. ते पाईप आहे, रोडलाच दिसलं.